नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपल्यासमोर स- Vaishalisamant लेजंड म्हणू शकता, कारण ह्यांचा सॉन्ग दाजीबा खूप फेमस आहे आणि आत्ता पण लोक ऐकतात. कितीतरी ह्यांच्यावर एडिट्स पण झालेत त्या सॉंग्सवर इंस्टाग्रामवर, आणि आता नवीन मूवीमध्ये हे सॉन्ग म्हणून काम करतात, तर तुम्ही काय सांगाल त्याच्याबाबत?
मी संगीतकार आहे या फिल्ममध्ये. मी या चित्रपटात जे एक गाणं आहे ते कंपोज केलं आहे, लिहिलं आहे, गायलं आहे आणि माझ्याबरोबर सुदेश भोसले यांनी जे पुरुष पात्र आहे त्यांच्यासाठी सुदेशजींचा आवाज आहे.
नमस्कार, आज आपल्या लोकनिर्धार चॅनलतर्फे मी आपलं स्वागत करतो. हे Janmrun जो आत्ताचा सिनेमा आहे ज्याला तुम्ही संगीत दिलेलं आहे, इतकी वर्ष आम्ही टी व्हीवरती आपल्याला पाहतोय एक जज म्हणून किंवा एक गायिका म्हणून, एक संगीतकार म्हणून, आणि आपलं जे वाईड क्षेत्र आहे एवढं मोठं तुम्ही काम केलेलं आहे या क्षेत्रामध्ये, तर आजच्या आघाडीच्याच तुम्ही ह्या आहात हे प्रेक्षकांच्या मनात रुजवलेलं आहे. या जन्मऋणाबद्दल या सिनेमाचं संगीत देताना तुम्हाला काय वेगळेपण किंवा असं काही वाटलं का किंवा जाणवलं का, तर त्याबद्दल काही थोडंच थोडक्यात सांगाल का?
छान प्रश्न आहे. मुळात संगीतकार म्हणून माझी जी छोटीशी कारकीर्द आहे हा माझा नववा किंवा दहावा चित्रपट आहे आणि कंचनजींबरोबरचा हा दुसरा चित्रपट आहे. याआधी किरण कुलकर्णी वर्सेस किरण कुलकर्णी या चित्रपटासाठीही मी दोन गाणी केलेली. त्यामुळे मला आणि कंचनजींना एकमेकांबरोबर काम करायची तशी साधारण आयडिया आहे की आपण आम्ही काय विचार करतो. सवय नाही म्हणणार, पण साधारण कल्पना आहे की या हे हे म्हणतायत म्हणजे त्यांच्या डोक्यात काय आहे. जन्मऋणाची कथा ऐकल्यावर आधी तर एकदम मी हादरलेले की असं, आणि ही खरी खरी कथा आहे म्हटल्यावर तर अजूनच मी डिस्टर्ब झालेले. पण हा हे डिस्टर्ब होणंच गरजेचं होतं आणि त्यातनंच हे गाणं स्फुरलंय. त्या म्हणाल्या तूच लिही. आमची एक स्टाईल आहे, दोघीजणी आम्ही बसतो आणि एकत्र आम्ही शब्द लिहून काढतो की त्या विषयाला पोचेपर्यंत आपल्याला शब आपल्या गाण्याचा आत्मा काय असावा हे आमचं ब्रेनस्टॉर्मिंग चालतं. तर बसून त्यांच्याच घरी बसून आम्ही जवळजवळ पाच एक तास ब्रेनस्टॉर्मिंग केलं आणि त्याच्यातनं जन्मऋण जन्मऋणाच्या गाण्याची थीम तयार झाली, अंगाई. कारण एकतर त्यांनी ना मला सुकन्या आणि जोशी या दोघांचेही त्या टॅक्सीमध्ये बसलेले चेहरे दाखवलेले की मला फील हवा आहे. म्हटलं काय कसे दिसतायत हे, कारण एकतर ते कोकणातलं कुटुंब आहे, तर एक साधारण आयडिया होती की कोकणातलं एक वयस्कर कुटुंब कसं असेल. तर ती एक त्याच्यासाठी मी त्यांना म्हटलं मला एक काहीतरी एक रेफरन्स द्या. आणि सुकन्याचा चेहरा चेहरा त्या फोटोमधला बघितल्यावर मला सुचलं गाणं की हे हे आत्ता आईवडील आहेत त्या मुलाचे, त्यांना काय वाटलं असेल की मुलांनी आपल्याच पोटच्या पोरांनी आपल्याला फसवलंय, ही ही कल्पनाच आधी डायजेस्ट करणं, जे घडलंय त्याला सामोरं जाणं हे त्या वयामध्ये किती कठीण असेल. मग हे सगळं ना काय होतं, हा सगळा त्याचा मागचा अभ्यास असतो, तो एकदा केला की मग मला असं वाटतं की कुठेतरी गाणं दिसायला लागलं आम्हाला. मग अंगाई मी म्हटलं तसं आज अंगाई झाली अबोलं, कारण तिने जे आयुष्यभर लहानपणापासून त्याला त्याच्यासाठी जे केलंय ते सगळंच मिटलं ना. आणि मग तिथून अंगाई हा म्हणजे हा थॉट मला कंचनजीने दिला की आपण अंगाईवर काहीतरी करूया. आणि मग मला शब्द सुचत गेले, मग त्याच्यासाठी मेल आवाज कोण, तर सुदेश भोसले. हे जरा वेगळं नाव आहे, पटकन लोकांना वाटेल अरे सुदेशजी, तर जसं माझ्या बाबतीत होतं की अरे Vaishalisamant म्हणजे आयटम सॉंग्स गाणार, फास्ट पेस गाणी गाणार, तर असं नसतं. आणि हाच प्रयोग मला करायचा होता की सुदेशजी आणि मी दोघांची आमची जी इमेज आहे ती फास्ट पेस गाणी गा गाणाऱ्यांची आहे असं नस, पण हे कुठेतरी मला खोडून काढायचं होतं. आणि आम्हा दोघ आम्ही दोघंही एकमेकांबरोबर खूप छान कम्फर्टेबल आहोत. सुदेशजींना खूप गाणं आवडलं, ते म्हणाले की अरे तुम्ही मा माझी मला हे गाणं देताय याची मला आनंद आहे की सगळेच जण तेच परत पार्टी सॉंग्स गायलाच मला बोलवतात. सो त्यांनी खूप मनापासून गाणं गायलं आहे आणि तुम्ही गाणं ऐकलं असेल, त्यांच्या आवाजात जी डेप्थ आहे ना ती या कॅरेक्टरला सूट झाली. खिळवून ठेवतात ही दोघं जण की हो हे असंच घडत असेल, हे माझ्या बाजूच्या घरात घडत असू शकतं. हे इतकं नॅचरल आणि त्याच्यातनं त्याच्यातला जो सिरियसनेस आहे तो इतका त्रास देणार आहे ना की अरे बापरे हे काय झालंय. त्याच्यातली भयानकता जी आहे ना ती खूप बोचरी आहे. कंचन अधिकारी ही स्त्री जी आहे, एक स्त्री डिरेक्टर एखादं चित्रपट जेव्हा डिरेक्ट करते तेव्हा ते वेगळं पण मला नेहमी जाणवत आलंय की त्याच्यातली जी सेन्सिटिव्हिटी कोशंट जो असतो तो फार असतो. आणि त्याच्यामध्ये त्यांनी सुकन्या आणि मग जोशींनी कमाल ॲक्टिंग केली आहे. म्हणजे या दोघांच्या ॲक्टिंगसाठी हा चित्रपट जरूर बघा. हा विषय माझ्या जिव्हाळ्याचा आहे आणि जेव्हा असं लक्षात आलं की एका Marathi कुटुंबातल्या एका मुलाने आपल्या आईवडिलांना फसवलं, तर मी तर ह्या इंटरव्ह्यूद्वारे म्हणू इच्छिते सगळ्यांना हा चित्रपट जरूर बघा.